आपला आवाज या चॅनलनी खरं म्हणजे आमच्या ग्रामीण भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं नवचैतन्य या ठिकाणी निर्माण केलं. ग्रामीण भागामध्ये या परिसरात घडणाऱ्या दैनंदिन घटना, दैनंदिन चांगले होणारे प्रसंग, त्याच्या बातम्या, त्याचप्रमाणे काही समाजात विघटन करणारे शक्ती आणि त्या शक्तींचंसुद्धा या ठिकाणी मग त्याचा मागोवा घेऊन त्याच्या बाबतीत पर्दाफाश करण्याचं काम ह्या चॅनलनी केलेलं आहे. हे करत असताना तरुण आणि युवकांना, विशेषतः महिलांना त्यांच्या त्यांच्या या क करत असलेल्या कामामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रसिद्धीचं माध्यम आपल्या आवाजमधून त्यांना मिळाले आणि एक त्यांना प्रकारचं बळ त्यांच्या कामामध्ये त्यांना प्राप्त झालं आहे. राजकीय दृष्टिकोनातनं म्हणाल तर हा तालुका अतिशय राजकीय दृष्टिकोनातनं अतिशय जागृत असा तालुका आहे की त्याच्यात चांगलं वाईट नेहमी समजून घेणारी एक यंदा एक समाजरचना या ठिकाणी आहे आणि जनतेमधील तो ती भावना या सातत्याने ती पाठराखण करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे होतं आहे. कला, क्रीडा, शिक्षण विशेषतः ती याच्यामध्ये युवकांना मिळणाऱ्या संध्या, युवकांनी पुढे शिक्षणामध्ये कशा प्रकारे आपलं काम करावं, कशा प्रकारे अचिव्हमेंट्स मिळाव्यात याही दृष्टिकोनातनं आहे. आणि हा तालुका पाच धरणं या ठिकाणी आहेत. कुठल्या प्रकारच्या औद्योगिक या ठिकाणी वसाहत नसतानासुद्धा एक शेतकऱ्यांना शेती आणि शेतीपूरक व्यवसाय, त्याचबरोबर ॲग्री टुरिझम आणि ह्या तालुका हेरिटेज तालुका म्हणून जाहीर झाल्यामुळं विशेषतः या तालुक्यामधील असणारे जे काही जे पुरातन काळातील, छत्रपती काळातील असतील किंवा त्याच्या आधीच्या काळातील असतील, ते किल्ले गड संवर्धन करणं असेल, यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून या तालुक्यामध्ये या बाबतीची जागृती यात निर्माण झालेली आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडणाऱ्या असंख्य अशा गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. मला असं निश्चितपणे वाटतं की आमचा आवाज खरोखर अर्थाने समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम, विशेषतः सरकारी दरबारी त्याची नोंद घेण्याची ताकद आपल्या आवाजमधून निर्माण झाली आणि जे चांगलं काम करतात तिच्या पाठीशी आपला आवाज सातत्याने उभा राहिला आहे आणि प्रोत्साहन देते, याबद्दल मी या दिवाळीच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो. ग्रामोन्नती मंडळातील माझे सहकारी आमचे अध्यक्ष प्रकाश पाटील असतील, माझे उपकार्याध्यक्ष सहकारी डॉक्टर आनंद कुलकर्णी असतील किंवा आमचे जवळचे कार्यवाह माझे सहकारी रवींद्र पारगावकर असतील, आमचे सर्व विभागाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी आपला आवाजनी ह्या ठिकाणी जे काही काम चालवलेलं आहे चॅनलच्या माध्यमातून त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. आणि येत्या पुढच्या वर्षामध्ये निश्चितपणे हा वर्धापन दिन ते आता साजरा करतायत आणि आपण जर सिंहावलोकन केलं का त्याचा आढावा घेतला तर एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या परिसरामध्ये आपल्या आवाजमधून निर्माण झाले. मी त्यांना सगळ्यांच्या वतीने धन्यवाद आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो.